महाराष्ट्राचे सुपुत्र डॉक्टर माननीय दिलीप देशमुख सर, शिक्षण तज्ज्ञ, core committee member, North Zone Head, A P J Abdul Kalam International Foundation, Rameswaram, विभाग प्रमुख, टिळक विद्यापीठ पुणे यांना एज्युकेशन अँड सायन्स कॉन्ट्रीब्युशन अवॉर्डने सन्मानित. जागतिक पातळीवरील देशभरातील विविध मान्यवरांच्या पुरस्काराने सन्मानित. पाहूया सविस्तर वृत्तांत. आणि याबाबत सविस्तर माहिती अशी की राज्य आदर्श शिक्षक व ए के वाय एफच्या कोर कमिटी मेंबर म्हणून वैशिष्ट्यपूर्ण शैक्षणिक व वैज्ञानिक योगदानाची राष्ट्रीय पातळीवर दखल घेणाऱ्या Education and Science Contribution Award शिक्षण व विज्ञान योगदान पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. प्रत्येक वर्षी राष्ट्रीय पातळीवर दिला जाणारा पुरस्कार सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी hotel Kalasagar, I D T R जवळ, नाशिक फाटा, जुना मुंबई पुणे महामार्ग, पुणे येथे प्रदान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांमध्ये भारतीय हवाई दलाचे एअर मार्शल जनरल्स, माजी संरक्षण अधिकारी, पद्म पुरस्काराचे विजेते इस्रो शास्त्रज्ञ, विद्यापीठ कुलगुरू व राष्ट्रीय नेतृत्व यांचा सहभाग होता. आणि हा सन्मान म्हणजे आपल्या भारताची वैज्ञानिक, शैक्षणिक व राष्ट्र उभारणीतील योगदानाची अधिकृत राष्ट्रीय पावतीच म्हणावी लागेल. आणि हा पुरस्कार Honourable Chairman, N A C and N A T F, Doctor Anil Sahasrabuddhe यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डॉक्टर अरविंद नातू, तसेच डॉक्टर अरुण कुमार सिन्हा, तसेच एअर कमांडो जे जे वाणी, एअर कमांडर सुरेंद्र त्यागी, तसेच एअर मार्शल शशिकुमार रामदास, मुरलीकांत पेटेकर, ब्रिगेडियर जयप्रकाश सपटणेकर, तसेच आदरणीय कानेटकर मॅडम सुद्धा यावेळी उपस्थित होत्या.
Pennsylvania. So, yeah. And he's having forty-five years of transformation experience in education, research, academic leadership, traveled through U S A, Europe, Middle East and Asia, and he's on the advisory panel of many of the universities, including Pune University and all of the famous universities here.
आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि खरोखरच भारताच्या ऐतिहासिक सुवर्ण क्षणातील हा एक महत्त्वाचा क्षण की जो अनेक शास्त्रज्ञ तयार होण्यामध्ये, शास्त्रज्ञांची पिढी घडवण्यामध्ये नक्कीच यशस्वी पाऊल असणार आहे. आणि इस्रो असेल किंवा A P J Abdul Kalam centre असेल, यामध्ये या भारताच्या सुपुत्राने आणि महाराष्ट्राच्या लाडक्या सुपुत्राने डॉक्टर दिलीप देशमुख यांनी नक्कीच आपली हजेरी लावली आहे. आणि महाराष्ट्रालाच नव्हे तर अख्ख्या भारताला जागतिक पातळीवर आज उजळून काढला आहे. आणि त्यांच्या या कार्याला आपल्या सतर्क इंडियाचा मानाचा मुजरा. या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पुणे.